YouTube चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक माणसामध्ये, नागरिकामध्ये, सर्वांमध्ये सोशल मीडियावर 24 तास अविरत सेवा देऊन सगळ्यांना प्रत्येक कार्यक्रमाची, कुठल्याही घटनेची माहिती देऊन एक प्रामाणिक कर्तव्य आपलं नागरिक म्हणून बजावतात. त्याबद्दल तुमचेही आजच्या या महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी आणि योगायोग आपलाही आज वाढदिवस आहे, त्याचे अभिष्ट चिंतन म्हणून या ठिकाणी नगरपंचायत कार्यालयामध्ये आम्हा सर्वांच्या वतीने तसेच नगरपंचायतचे सर्व कामगार कर्मचारी यांच्या वतीने तुम्हाला आजच्या या वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. आपण असंच आरोग्यदायी, निरोगी राहून ही सेवा करावी आणि जनतेचं प्रखर मत, जनतेला सगळ्या काही गोष्टी समजून सांगण्यासाठी असेच अविरत अविरत प्रयत्न चालू राहू द्यावं. हीच आजच्या वाढदिवशी तुम्हाला आमच्या सर्वांकडून सदिच्छा आणि शुभेच्छा.
धन्यवाद सर्वांचे.